रोडच्या कडेला दोन बेस व दोन टॉप लावत डीजेवर मोठ्या आवाजात गाणे वाजवण्याविरुद्ध गुन्हा दाखल. लातूर शहर परिसरात मोठ्या आवाजात डीजे वाजवून सार्वजनिक शांततेचा भंग केल्याप्रकरणी दोन जणांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर कारवाई ही सर्वोच्च न्यायालयाने घालून दिलेल्या नियम व अटींचे उल्लंघन करीत मोठ्या आवाजात ध्वनिवर्धक यंत्रणेचा डीजे वापर करण्याविरुद्ध करण्यात आले आहे. दिनांक 12/11/2025 रोजी रात्री सुमारे 12 वाजून 10 मिनिटांनी पोलीस ठाणे MIDC Latur येथील पोलीस उपनिरीक्षक श्रीकांत मोरे व त्यांचा पथक हा हद्दीतील रात्रगस्त पेट्रोलिंगवर असताना भक्ती शक्ती मंगल कार्यालय, रिंग रोड, खाडगाव रोड, लातूर समोर रोडच्या कडेला दोन बेस व दोन top speaker DJ sound system एका टेबलावर ठेवून मोठमोठ्या आवाजात गाणे वाजवीत असल्याचे निदर्शनास आले. संबंधित डीजे सिस्टमचा मालक अनिकेत इंगळे याने हे उपक्रम भक्ती शक्ती मंगल कार्यालयाचे मालक धनराज साठे यांच्या सांगण्यावरून हळदीच्या कार्यक्रमाच्या नावाखाली लावले. सदर कृतीतून सार्वजनिक शांततेचा भंग झाला असून हे कृत्य माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या ध्वनी प्रदूषण संदर्भातील आदेशांचे उल्लंघन करणारे आहे. त्यामुळे डीजे मालक अनिकेत इंगळे व मंगल कार्यालयाचे मालक धनराज साठे या दोघांविरुद्ध पोलीस ठाणे MIDC Latur येथे सार्वजनिक शांततेचा भंग व सर्वोच्च न्यायालय आदेशाचे उल्लंघन या प्रकरणी गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदर कारवाई ही श्री अमोल तांबे पोलीस अधीक्षक, श्री मंगेश चव्हाण अप्पर पोलीस अधीक्षक, श्री समीर सिंह साळवे उपविभागीय पोलीस अधिकारी लातूर शहर उपविभागीय यांच्या मार्गदर्शनाखाली MIDC police ठाण्याचे पोलीस निरीक्षक समाधान चौरे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक श्रीकांत मोरे, पोलीस हवालदार सचिन गिरी, पोलीस नाईक माधव आंबेकर, पोलीस अंमलदार राम जाधव, प्रवीण दुधभाते व विश्वंभर तुरे यांनी संयुक्तपणे केले. गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस नाईक ज्ञानेश्वर काळगे हे करीत आहेत. नागरिकांना आव्हान. लातूर पोलीस विभागाकडून सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की माननीय सर्वोच्च न्यायालयाने घालून दिलेल्या नियमांचे पालन करावे. विहित वेळेनंतर अथवा विनापरवाना कोणत्याही प्रकारे डीजे साऊंड सिस्टीम, वाद्य, स्पीकर इत्यादीचा मोठ्या आवाजात वापर करू नये. असे आढळून आल्यास संबंधिताविरुद्ध कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल. सार्वजनिक शांतता व कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस विभागास सहकार्य करावे असे आवाहन करण्यात येत आहे.